हिंदू मुस्लिम ऐक्याचे दर्शन घडवणाऱ्या देवस्थानासाठी आमदार पवारांकडे मागणी. 250 वर्षांनी मेहबूब सुबहानी सन्मुखेश्वर देवस्थानला तीर्थक्षेत्राचा दर्जा द्या साहेब. महाराष्ट्र व कर्नाटक सीमेवर असलेल्या तांबोळा व तांबाळावाडी या दोन्ही गावांचा गेल्या 150 वर्षाचा इतिहास आहे. या तांबाळावाडी येथे हिंदू मुस्लिम ऐक्याचे प्रतीक असलेली जागृत देवस्थान हजरत मेहबूब सुबहानी, तर तांबाळा येथील सर्व समाजाला वारंवार ऐक्याचे दर्शन घडवणारे सन्मुखेश्वर देवस्थान निजामुद्दीन अवलिया या जागृत देवस्थानामुळे या दोन्ही गावातील लोक गेल्या 1.5 वर्षापासून यात्रा महोत्सव, उरूस, झेला दर्शन आणि सांगता हे एकत्रित येऊन गुण्यागोविंदाने आनंदात उत्साहात साजरा करतात. तीन राज्यातून भाविक भक्त या तिन्ही देवस्थान दर्शनासाठी बहुगर्दी करतात. हे विशेष. डोंगराच्या मध्यभागी असलेला तांबाळा व तांबाळीवाडी येथील देवस्थान हे अतिशय सुंदर व पर्यटन स्थळ असं सुरेख दिसतोय. त्यामुळे येणाऱ्या काळात या परिसरात आपण पर्यटन स्थळ अतिशय उत्तम आणि ऐतिहासिक महत्त्व या तिन्ही देवस्थानच्या माध्यमातून देऊ शकतो. त्यामुळे औसा मतदारसंघाचं विकासाचं रथ पुढे अतिशय प्रामाणिकपणे खुल्या मनाने घेऊन जात असलेले लोकप्रिय आमदार अभिमन्यू पवारांनी या हजरत मेहबूब सुबहानी दर्गा आणि सन्मुखेश्वर देवस्थान यांना तीर्थक्षेत्राचा दर्जा प्राप्त करून देत अ दर्जा प्राप्त करून द्यावा, अशी मागणी सर्व समाज बांधवांच्या वतीने गावचे सरपंच दाऊद पटेल यांनी हजरत मेहबूब सुबहानी दर्गा यांच्या संदल व झेला अर्पण मिरवणुकीच्या अनुषंगाने त्यांनी आमदार अभिमन्यू पवार यांच्याकडे केली आहे.
हिंदू मुस्लिम एकतेचा प्रतीक असलेला तांबाळा या गावामध्ये आपण आलो. तांबाळावाडी या वाडीमध्ये सर्व समाजाचे लोक या ठिकाणी एकत्र राहतात आणि विशेषतः या दर्ग्याला मानणारे हिंदू मुस्लिम हे सर्व समाजाचे एकत्र येऊन या दर्ग्याचा उर्स निमित्त ते साजरा करतात. यात्रा अतिशय आनंदाची आणि एकोप्याची होते. त्या अनुषंगाने आपण ग्राउंड रिपोर्टवर आलाय. काय नेमकी याची इतिहास आहे आणि गेल्या जवळपास 200 वर्षापासून हा दर्ग्याचा इतिहास आहे आणि जेव्हापासून हा गाव, हा वस्ती, हा वाडी वसलेली आहे तेव्हापासून हा दर्ग्याला मानणारे वर्ग मोठ्या प्रमाणात आहेत. महाराष्ट्रात नव्हे तर कर्नाटक बॉर्डरवरून भाविक भक्त या ठिकाणी यात्रेच्या निमित्ताने येतात आणि विशेषतः या दर्शनासाठी बहुगर्दी असते. या दर्ग्याला तीर्थक्षेत्राचा दर्जा मिळावा यासाठी गावकऱ्याच्या माध्यमातून आणि वस्तीच्या माध्यमातून पाठपुरावा केला जातो. आपल्यासोबत बोलण्यासाठी काही गावकरी आहेत. काय सांगाल, कशा पद्धतीचे इतिहास आहे आणि कोणती दर्गा आहे आणि कशा पद्धतीने तुम्ही जोपासताय?
अस्सलाम वालेकुम. हे जे तांबाळवाडी हे एकदम आपल्या कर्नाटकच्या बॉर्डरवर बसलेला गाव आहे आणि हे गाव कमी जास्त आमच्या वडिलोपार्जित लोकांनी सांगितलं आहे की हे गाव 200 ते 225 वर्षापासून इथं स्थायिक आहे. आणि त्या त्या अगोदर इथं एक छोटंसं दर्गा होतं, छोटंसं छिल्ला होतं दर्गाचं. आणि ते इथं येऊन फक्त दोन समाज राहिले होते, एक धनगर समाज आणि मुस्लिम समाज. दोन्ही समाज अर्ध्या अर्ध्या हिस्सा. इथं तांबाळवाडीला 1000 एकर जमीन आहे आणि 1000 एकर जमीनमध्ये 500 एकर जमीन हे धनगर समाजाची आहे, 500 एकर जमीन मुसलमान समाजाची आहे. हे दोनच कास्ट इथं राहतात आणि 225 200 वर्षापासून टोटल दोन्ही समाज त्याच्यात आणि तांबाळचे आपला हे तांबाळा आणि तांबळवाडी ग्रुप ग्रामपंचायत आहे आणि तांबाळा हे मोठं गाव आहे, तिथं 9 ते 10 हजार लोकसंख्येचं गाव तांबाळा आहे आणि वाडी हे 400-500 लोकसंख्येचं गाव आहे. तरी तांबाळचे सुद्धा इथं आता जमलेले ह्याच्यात नाही म्हटलं तर बी एक 500 ते 1000 पोरं तांबाळून आलेले आहेत, काही बसवकल्याणहून आलेले आहेत, काही गौर म्हणून इथं शिवा हे कर्नाटकात शेजारी आहे तिथून आलेले आहेत. आणि हे आपलं उरूस महबूब सुबानीचा दर्ग्याचा उरूस होतो. प्रत्येक वर्षाला रब्बीउल सानी या महिन्यात 11 तारखेला आम्ही उर्स इथं करतो आणि एक दिवस हे झेला आज निघालेला आहे आणि ह्याच्या एक दिवस अगोदर इथं संदल हे प्रोग्राम निघतो. ते संदल प्रोग्राम शांततेत जातो आणि हे झेला हे उत्साहानं जातो.
मला सांगा, तुम्ही आता उल्लेख केला की बा प्रत्येक राज्यातून म्हणजे महाराष्ट्र, कर्नाटक, आंध्र प्रदेश ह्या सर्व राज्यातून या ठिकाणी भाविभक्त येतात आणि विशेषतः इथं दर्शन घेण्यासाठी जमा राहतात. सर्व समाज एकत्र आहे, गुण्यागोविंद हा साजरा करतोय, पण याला तीर्थक्षेत्राचा दर्जा अजून मिळाला नाही. त्यासाठी पाठपुरावा काय केलाय का?
मी तरी पण मी सांगू इच्छितो की मी आता 2 वर्ष झालं तांबाळा गावाचा सरपंच आहे आणि मी याच्या अगोदर बी जे आपले आमदार होते बसवराज पाटील, त्यांच्या काळात तांबाळचे आपले एक साधू संत आहेत, त्यांचं नाव आहे सन्मुखेश्वर. त्यांच्या संदर्भात मी तवा 12-15 वर्षापूर्वी एक हे केला होता, निवेदन दिला होता साहेबांना की बाबा आपल्याला तांबाळा येथे तीर्थक्षेत्राचा दर्जा मिळावा. तसेच इथं तीन मोठे देव आहेत, कोणते? सन्मुखेश्वर, निजामुद्दीन अवलिया आणि महबूब सुबानी. आता आम्हाला तांबाळा येथे षण्मुखेश्वरला दर्जा क मध्ये हे ब मध्ये मिळालेला आहे, त्याला आम्ही क मध्ये करायचं मी प्रस्ताव केलेला आहे. त्या संदर्भात तांबाळावाडी हे हे इथं बी जोश उल्हासानं यात्रा होत असते, त्यासाठी इथलं बी आम्हाला ब मध्ये काय होणार दर्जा मिळावा ही माझी अपेक्षा आहे आणि गावकऱ्याची अपेक्षा आहे.
मला सांगा, आपल्या या भागाचे लोकप्रतिनिधी आमदार अभिमन्यू पवार आहेत आणि त्यांनी प्रत्येक क्षेत्रासाठी म्हणजे हिंदू असो, मुस्लिम असो किंवा बौद्ध विहार असो, बौद्ध समाज असो, बौद्ध विहार असेल किंवा दर्गा असेल किंवा मठ असेल किंवा मंदिर असेल, या सर्वच समाजाला एकत्र करून सर्वांना निधी देण्याचा किंवा तीर्थक्षेत्रामध्ये जाण्याचा एक मार्ग त्यांनी मोकळा केलेला आहे. त्या ठिकाणी तुम्ही आमदार अभिमन्यू पवार यांची काही संबंध किंवा संपर्क साधलाय किंवा पाठपुरावा केलाय?
आमदार अभिमन्यू साहेब 2 वर्षापूर्वी इथं आलते दर्ग्याला.
उरूस होतं दर्ग्याचं, त्या निमित्ताने त्यांना निमंत्रण दिलं होतं, त्यांनी आले होते. त्यावेळेस त्यांच्या कानावर टाकलेलं आहे आपण आणि पाठपुरावा बी आपण जिल्हा परिषदला केलेला आहे. ते पाठपुरावा अजून अभिमन्यू पवार साहेबाकडे गेलेलं नसेल तरी पण मी त्यांना आपल्या माध्यमातून त्यांना पाठपुरावा करा अशी आमची अपेक्षा आहे.
नाही, त्यांनी तर मधी दुवा काही ठेवलं नाही, डायरेक्ट त्यांना बोलणं आणि काम करून घेणं त्यांची अशी पद्धत आहे, त्यांनी स्वतः सांगितले आहे. त्याच्यामुळे त्यांच्याकडे पाठपुरावा केला तर हे तुम्हाला जे तीर्थक्षेत्र दर्जा आहे ते मिळून जाईल असं मला वाटतं.
ठीक आहे, आपण अजून एकदा साहेबाला इथं बोलावून सनी त्यांना गावाची परिस्थिती, दर्ग्याची परिस्थिती हे सर्व त्यांच्या नजरेत आणून सनी त्यांना आपण पाठपुरावा अजून एक द्यायला आम्ही तयार आहोत गावाले. आणि त्यांनी सखोल अभ्यास करून आपला हे कर्नाटक बॉर्डरला आपला गाव आहे, कारण का इथून निलंगा आहे 40 किलोमीटर आणि लातूरला जायचं म्हटलं तर 90 किलोमीटर आहे. त्यासाठी इथून जास्तीत जास्त लोक तिकडे जाऊ शकत नाहीत.
कर्नाटक आणि महाराष्ट्राच्या बॉर्डरवर असल्यामुळे.
हां, बॉर्डरवर इथून आमच्या गाव तांबाळावाडी या गावातून फक्त 500 मीटर अंतरावर कर्नाटक बॉर्डर आहे. त्यासाठी आणि साहेबाचं लक्ष आमच्यावर आहेच, नाही असं नाही. कारण काय आहे, साहेब आम्ही जे बी काम सांगितलं ते पूर्ण करतात, त्यांच्याबद्दल आम्हाला अभिमान आहे आणि ते काम आमचं करतच राहतात आणि त्यांना आम्ही जे बी सांगितलं ते काम करतात त्यांनी, आणि हे बी आपण सांगणार आहोत.
शेवटचा एक प्रश्न, विचारपूर्वक मला उत्तर द्या. तुम्ही म्हणलं का तीर्थक्षेत्रासाठी तुम्ही तीन देवांसाठी म्हणजे
सन्मुखेश्वर, निजामुद्दीन औलिया, महबूब सुभानी.
संगमेश्वर आणि निजामुद्दीन औलिया आणि महबूब सुबानी हे तिन्हीसाठी, तुम्ही एकासाठी मागत नाहीये. मग आता ह्या सर्व समाज एकत्र येऊन जर इथंच आमदार अभिमन्यू पवार यांना बोलून तुम्ही जर मागणी केली किंवा दाखवलं तरी काम होऊन जाईल?
100% होऊन जाईल साहेब. कारण का आपलं साहेबाचं वजन मंत्रिमंडळात खूप आहे आणि ते आता आमचे मिनी CM आहेत असं आम्ही समजून चालणारे माणसं आहोत. कारण काय, आमचे जे आमदार आहेत ते CMच्या लेवलवरचे आहेत. CM जे CMला जे आपले आमदार सांगितले ते काम आपलं होऊन जातं आहे, हे आम्हाला खात्री आहे आणि ते आम्ही सांगणार आहोत साहेबांना.
हे होतं इतिहास. इतिहास भरपूर आहे सांगायला, परंतु हिंदू मुस्लिम ऐक्याचा प्रतीक म्हणजे महबूब सुबानी ह्या दर्ग्यासाठी एकच नव्हे तर तीन तीर्थक्षेत्रासाठी या ठिकाणी मागणी या ठिकाणी होते. विशेषतः सांगायला गेलं तर अनेक राज्यातून भाविभक्त या ठिकाणी येतात आणि विशेष इथं संदलपासून ते पूर्ण फराशीपर्यंत, फराशीपासून ते पूर्ण खतमे शरीफपर्यंत, बरोबर आहे. या ठिकाणी सर्व तरुणाच्या माध्यमातून, गावाच्या माध्यमातून आणि गावकऱ्याच्या माध्यमातून अतिशय चांगला उत्साह या ठिकाणी यात्रेच्या निमित्तानं दिसतोय. आपण इथे थांबूया. अपेक्षाही करूया की आमदार अभिमन्यू पवार यांच्या माध्यमातून नक्कीच आपण मागणी केल्याप्रमाणे ते पूर्ण होईल अशी अपेक्षा करूया. मी असलम झालेकर, APN Maharashtra न्यूजसाठी, तांबडावाडी, लातूर.
अशाच नवनवीन ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच आमच्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हो, बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.